चला, रेडी.
आम्ही रेडी केव्हा झालो?
कोणता बी का कोणा कॅमेरा यावं येत.
आठवण म्हणे काढ.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा वार रविवार आहे आणि आज आहे मैत्री दिवस, फ्रेंडशिप दिवस. आणि आजच्या या मैत्री दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना, आपल्या सगळ्या गोड मैत्रिणींना, यूट्यूबच्या सगळ्या मैत्रिणींना आहे ना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मैत्री दिवस आहे आज आणि आज आम्ही सगळेजण आहे ना एक प्लॅन केलेला आहे एक स्पेशल, तो पुढे तुम्हाला समजेलच काय आहे ते. मैत्रीबद्दल आहे ना एक थोड्याशा काही ओळी तुमच्यासोबत मला शेअर करायच्या आहेत, कॉपी पेस्ट करून का असे ना, पण मग मला ते तुमच्यासोबत बोलायचे आहेत, जे माझे मला ऐकणाऱ्या तुम्ही सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत ना त्यांच्यासाठी. मैत्री म्हणजे हसणं, खेळणं, भांडणं आणि पुन्हा एकत्र येणं. मैत्री म्हणजे मनातलं मनात काहीही न लपवता बोलणं. मैत्री म्हणजे सुखदुःखात साथ देणारे, आपलेसे वाटणारे. मैत्री म्हणजे एक गोड नातं जे कधीही न संपणारं. मैत्री म्हणजे विश्वास, प्रेम आणि समजूतदारपणा. खरा मित्र तोच जो तुमच्या चुकांवर तुम्हाला माफ करतो आणि तुमच्या चांगल्या गोष्टींसाठी तुमची साथ देतो. मैत्री म्हणजे दोन जीवांना जोडणारी एक अनोखी भावना. मैत्री म्हणजे जगावेगळी आणि अतूट नाती. खरी मैत्री ही आपल्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग असते आणि जेव्हा ही खरी मैत्रीण मिळायची असते तेव्हा वयाची मर्यादा अजिबात नसते. तर आपण काही ठिकाणी बघतो, काही जणांच्या मैत्रीमध्ये म्हणजे एक छोटीशी मुलगी असते आणि तिची अगदी अगदी जवळची मैत्रीण जी असते ना ती खूप मोठी असते, किंवा मग एक अशी म्हणजे माझ्या वयाची बाई की आणि तिची मैत्रीण असते अशी थोडीशी उतार वयाची बाई. मग असं असतं म्हणजे की असं नाही की आपल्या मैत्रिणी ह्या आपल्या बरोबरीच्या ज्या असतील, आपल्या क्लासमेट्स ज्या असतील त्याच फक्त आपल्या जवळच्या मैत्रिणी होऊ शकतात, असं मुळीच नाही आहे. आपला नेहमी ज्याच्यासोबत कॉन्टॅक्ट येतो, नेहमी आपण ज्यांच्यासोबत राहतो, नकळत आपल्या त्या खूप जवळच्या मैत्रिणी होऊन जातात, असं असतं. मस्त बांगड्या घातलेल्या होत्या मी, पण भाजी टाकली आणि एक क्लायंट आलं पार्लरमध्ये, तोपर्यंत त्यांचं क्लीनअप होतं ते केलं आणि मग बांगड्या काढायला लागतात. मग मला ते क्लीनअप करताना बांगडीचा खूप आवाज पण होतो आणि ते लागतात पण चेहऱ्याला समोरच्याच्या, त्याच्यामुळे मग मी ना बांगड्या काढून घेत असते. चला आता मस्त आहे ना, आज केशवच्या फरमाईशची बटाट्याची भाजी बनवलेली मी आणि पोळ्यासोबत. केशव म्हटलं मग बेटा कोणती भाजी करू आज, म्हणे मम्मी बटाट्याची साधी भाजी कर म्हणे, कधीची खाल्ली नाही. आता मस्त पोळ्या करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
आणि आम्हाला आहे ना जायचं आहे आज एका ठिकाणी. मस्त आमच्या कॉलनीच्या सगळ्या माझ्या मैत्रिणी वगैरे असं, आपली पण गाडी आणि शेजारच्या ताईंची गाडी, परत अजून एका मैत्रिणीची गाडी आहे. तर अशी सगळ्यांच्या गाड्या काढतोय आम्ही आणि जातोय एका ठिकाणी. खूप छान असं निसर्गरम्य ठिकाण आहे. तिथं नदींचा संगम आहे, 2-3 नदींचा. तर गेल्यावर सांगतो आम्ही कुठं जातोय ते. आजचा स्वयंपाक जो आहे ना तो फक्त आमच्या तिघांपुरताच होता, केशव, मी आणि कृष्णा. आणि यांना सुट्टी होती, पण तरी आज यांना जायचं होतं त्यांच्या मामाच्या गावाला. तिथं म्हणजे होता काहीतरी कार्यक्रम, त्याच्यासाठी ते तिकडे गेले. आणि आज मग कमी स्वयंपाक होता म्हणून काही जास्त वेळ लागला नाही स्वयंपाक करायला. पण मग आज संडे आणि कपडे पण खूप असतात मुलांचे, स्कूलचे, त्याचे ते सगळे आज धुवायला काढलेले होते. आणि सगळं आवरून सावरून आम्हाला निघायचं होतं दुपारी. तसं तर आम्ही <laughs> 12:30-1चा टाईम ठरवलेला होता, पण मग कसं सगळ्यांचं आवरून होत वगैरे टाईम होतो आणि निघायला थोडासा उशीरच झाला आम्हाला. चला आज आहे ना एक थोडक्यात मी तुम्हाला माझ्या मैत्रीबद्दल सांगते. बाकीचं कॉलेजमध्ये असताना, स्कूलमध्ये असताना त्या मैत्रिणी तर आहेतच, त्यांच्याबद्दल मी बोलेल केव्हा तरी. पण आज आहे ना मी स्पेशली माझ्या आजच्या ज्या मैत्रिणी, म्हणजे आज मी ज्यांच्यासोबत बाहेर जाणार आहे ना त्या मैत्रिणींबद्दल बोलणार आहे तुमच्यासोबत. खरंच ह्या मैत्रिणी माझ्या आयुष्यात आल्या ना तेव्हापासून मी म्हणजे मागच्या 10 वर्षापूर्वी जी स्वतःला विसरलेली होती ती आता पुन्हा मी जगून राहिली असं मला वाटतं. कारण जेव्हा मी कॉलेजमध्ये होती, स्कूलमध्ये होती, तर तेव्हा आपलं असतं एकदम मोकळेपणाने बोलणं, सगळ्यांशी हसणं, खेळणं वगैरे हे सगळं असतं. पण जसं लग्न झालं आणि आमची यांचं काय होतं की ट्रान्सफरचा जॉब असल्यामुळे साधारण 4-5 वर्षातून आमची एका शहरातून दुसऱ्या शहरात कोणत्या तरी ट्रान्सफर होत राहते. पण तेही सोडलं ना तर मग कसं असतं, आपण तेव्हा आपलं स्वतःचं घर नव्हतं घेतलेलं आणि रेंटचं जर घर असेल तर त्याचं कसं असतं, काहीतरी प्रॉब्लेम आले किंवा मग समोरच्याचे कोणी नातेवाईकच येतात राहायला किंवा घर मालकाला स्वतःलाच यायचं असतं, बरेचसे प्रॉब्लेम असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला ते घरं बदलायला लागतात. आणि का बरं ते काही मला माहिती नाही, पण आहे ना मागचे 10 वर्ष म्हणजे जसं 2012पासून माझं लग्न झालं आहे ना, तर आता इथं आम्हाला येऊन 3 वर्ष होत आहे. तर इथं आल्यानंतर पण 1 वर्ष मी तशीच होती, म्हणजे जास्त कुणाशी बोलायचं नाही बाहेर किंवा काही निघायचं नाही. मग जसं लग्न झालं ना तसं माझं असंच होतं की मी कुणाशीच बाहेर कुणाशीच बोलायची नाही, माझं माझं काम भलं मी भली. कारण काय माहिती माझ्या मनात काय भीती होती, काय होतं मला काहीच माहिती नाही. आणि असं वाटायचं की इथून तर आपण सोडून जाणार आहेत पुन्हा आणि मग परत आणखीन ती मैत्री तुटेल आपली आणि पुन्हा त्रास होईल किंवा काय काय होतं माझ्या मनात मला काहीच माहिती नाही. पण आहे ना मी कधीच बोलली नाही. मागचे 10 वर्ष तुम्हाला असं वाटेल मी फक्त इकडं घरातल्या सगळ्यांसोबत आणि राहिलं तर मग जसं आपण वर्षातून दोनदा माहेरी जातो, माहेरी गेल्यावर तिकडे गेली की तिथंच फक्त सगळ्यांसोबत किंवा मग एखाद वेळेला फोन कॉलवर झालं असेल बोलणं तर तितकंच मी बोलायची. त्याच्यामुळे जी मी एकदम बोलकी मुलगी म्हटली जायची ना स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये, तर ती म्हणजे ना डायरेक्ट असं असं झालं होतं, मला सुचतच नव्हतं आता काही. कोणी आलं ना अचानकपणे समोर तर मी काहीच बोलू शकत नव्हते त्यांच्यासोबत. असं म्हणजे जनरल आपण जे प्रश्न विचारतो, जेवण झालं का काय वगैरे, इतकंच फक्त. त्याच्या पुढे मला काहीच सुचत नव्हतं की मी काय बोलावं, कशी अटॅचमेंट वाढवावी किंवा काय, असं काहीच नाही. पण तुम्हाला खरं सांगते, इथं जेव्हा आली ना मी इथं अंमळनेरमध्ये, जिथं या घरी आपण जेव्हा आलो, इथल्या आपल्या कॉलनीमधल्या ज्या सगळ्या मैत्रिणी आहेत ना, तर सगळ्यांसोबत म्हणजे ना मी घरात असायची ना, जबरदस्ती त्या मला बाहेर बोलवायच्या, ये ना बस आमच्यासोबत, ये इकडं, इथं बोल, निघत जा थोडीशी बाहेर किंवा काय, असं असं स्वतःहून त्या बोलवायच्या बाहेर. आणि असं करत करत आहे ना मी कधी त्यांच्यामध्ये मिक्स झाली आणि कधी म्हणजे पुन्हा जी <laughs> हरवलेली प्रीती होती ना ती थोडीशी जागी म्हणजे स्वतःला मी आठवली जसं काय असं म्हणू शकतात तुम्ही. आणि खरंच ह्या इथल्या ज्या मैत्रिणी आहेत ना त्यांना मी मनापासून thank you म्हणेल सगळ्यांना, कारण खूप विसरली होती मी डायरेक्ट म्हणजे गप्पा मारणं काय असतं, सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहणं, बाहेर निघणं, आपले घरातले कामं सोडून पण थोडंसं आपला जो म्हणतो ना आपण रिफ्रेश होणं मैत्रिणींसोबत जाऊन, हे सगळं ना मी जवळजवळ विसरूनच गेली होती. कारण कसं आहे ना, जेव्हा म्हणजे नवीन लग्न होतं एखाद्या मुलीचं तर मग आपल्याला कसं वाटतं, नको बाई मी अमुक बाहेर यांच्याशी कोणाशी मैत्रिणीशी मुलींशी बायांशी बोलेल तर मग माझ्या घरच्यांना आवडणार नाही काय किंवा असं. मग असं करत करत म्हणजे मला इतकी सवय झाली तशी की फक्त घरातल्या घरात फक्त सगळे कामं आवरायचे आणि आपलं आपलं घरातल्या घरात थांबायचं, कोणाशी बोलायचं नाही काही नाही. इवन पार्लरमधले सुद्धा क्लायंट्स यायचे ना माझ्याकडे, त्यांच्याशी सुद्धा मी मुक्क मुक्क काम करून घ्यायची, फक्त तितकंच विचारून घ्यायची तुम्हाला काय करायचे, आयब्रो वगैरे तितकंच करून द्यायची त्यांचं मला एक म्हणजे असं काहीच नाही, गप्पा नाही वगैरे काहीच नाही बिलकुल. म्हणजे माझी सवयच मोडून गेली होती डायरेक्ट सगळ्यांसोबत बोलण्याची वगैरे असं. आता वाजले आहेत दुपारचे 2 आणि आमची सगळी तयारी झालेली होती आणि मेकअप वगैरे नाही केलेला मी काही, फक्त आहे ना लिपस्टिक लावलेली आहे आणि खूप दिवसानंतर आज काजळ आणि लायनरसुद्धा मी लावलेलं आहे, त्याच्यामुळे असं वाटतंय काही जास्त काहीतरी मेकअप वगैरे केला आहे बुवा असं म्हणून.
कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आता आम्ही निघालो आहे पा आणि हे पण तयार होत आहेत तिकडं. झाला का हो तुमचं? बरोबर काय असतं माहिती का, माणसं पहिले तयार होऊन जातात आणि बायकांना घाई करतात, तुझं झालं का झालं का, आमच्या घरी काही
तर तुम्हाला पण असं पटक्यात रेडी व्हायचं आहे, जास्त काही करायचं पण नाही आहे, पण तुम्हाला प्रेझेंटेबल पण दिसायचं, तर त्यावेळेला काय करायचं, फक्त लिपस्टिक आणि काजळ असं तुम्ही लावू शकता.
काय. गौरवच्या बहिणीला विचारून बघू का मग?
जाऊ दे बाई, आता नंदिनीला सांगितलंय ना, तिला सांग तुझ्या स्कूटीवर सोडून द्यायला लावलं ना मम्मीने, असं सांगू नये तिला. आणि किती वाजता निघणार आहे तू तसं?
हा, ती म्हणे वाट बघ. एकदा तपास तर करू एकदा तपास तर करू.
हां तिच्या हां बघ तुझा विचार.
तर आता आम्ही निघालोय मस्त एका ठिकाणी. आमची पूर्ण कॉलनीची जी मंडळी ना, तर ती सगळेजण आम्ही निघतोय आणि आपल्या नवीन गाडीवर पण, शेजारच्या ताईंच्या नवीन गाडीवर पण आणि एक निलिमा माझी मैत्रीण आहे, तर त्यांच्या गाडीवर, असं सगळं पूर्ण आमची गल्लीच्या सगळ्या जणी आम्ही निघतोय. आणि माझी मस्त तयारी झालेली पा मी असं म्हणजे ड्रेस एकदम नवा असा नाही आहे, पण छान आहे. तर ते पा तिकडं तुम्हाला मागे दिसतंय तयार होताना. आणि काय असतं माहिती का घरोघरी की माणसं आधी तयार होऊन जातात आणि मग त्यांच्या बायकांना ते घाई करतात की उरको उरको, तुझं झालं नाही का? आमच्या घरी उलटं आहे. माझं सगळं आवरून सावरून मी तयार असते आणि मी यांना घाई करते नेहमी, आवरावं असं. काय हो? खोटं नाही बरं, नेहमीच आहे. साधं आम्हाला मार्केटमध्ये जरी जायचं असलं ना तरी म्हणजे मी लवकर तयार होते, मी बाहेर थांबते आणि मग ते हळूच येतात, झालं झालं झालं, असं चालतं त्यांचं. तर ठीक आहे, असे काहीतरी ड्रॉबॅक्स असतात प्रत्येकामध्ये. चला मग आता सगळेजण बाहेर जमलेले आहे, ते तुमच्यासोबत मी सगळ्यांना दाखवते, काय म्हणतात त्याला, शेअर करते सगळ्यांना तुमच्यासोबत, तसं नाही, सॉरी. सगळेजण बाहेर जमलेले आहे. सगळेजण कोण कोण जमले ते मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला मग निघूया. चला, आले सगळेजण इकडं. या सगळ्या माझ्या मैत्रिणी इकडं.
व्हिडिओ बनवायला मला तू गुलाबचं झाड आलेले ना.
बोलो जा ना मग.
त्याच्या
येईल मी. हे सगळे इकडं मित्र परिवार.
आले तर त्याला
आणि इकडे समोर आहे पा, मस्त नदी आहे छान.
दोन रोपांची कलम लावताना
दोन नद्यांचा संगम आहे या ठिकाणी. पावसामुळे पाणी थोडंसं खराब दिसतंय बघ.
इकडे बोटिंग पण आहे आणि हे मंदिर, इकडे हे मंदिर आहे. चला आता सगळेजण चालले दर्शनाला, मी इकडे उभी आहे. हाय.
घे ना.
जा जा.
बेल
आणि काही महानुभावपंथी ज्या ताई आहेत ना, त्या विचारतील आता की तू महादेवाच्या मंदिराचं दर्शन कसं काय घेतलं. तर दर्शन नाही, पण फक्त आता माझे हजबंड जर त्या देवाचं करतात तर मला त्यांच्यासोबत जावं यावं लागणारच आहे, तर फक्त तेवढं समजून घ्या.
Priti नारळ फोडतो नका.
आम्ही दोघी सासू सुना.
नाव घ्या
नाव घ्या मग, चला सासूबाई नाव घ्या चला.
महादेवाच्या पिंडावर बेल ठेवते, विठ्ठलरावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
खूप फेमस आहे.
खाली जातो, इथे खाली का टाकत होती बाई. नाही ती लेक मुलगा धरेल होती.
दिसतोय का आम्ही? बघा बरं, येत आहे का?
माणसं बघू द्या ना.
माणसं भरले नाही, काय करायचं आपण तिथं?
चला रेडी.
ए इथं चाल बाबा, आम्ही रेडी केव्हाची झालेलो आहे.
कॅमेराकडे द्या खाली सांगितलं पहिले.
म्हणता बी का कोणा कॅमेरा यावं येत.
आठवण म्हणे काढून टाकून घेऊ.
बसल्यावर पोट नाही दिसत हो, बसल्यावर कोण म्हणे पोट दिसत.
डोळे असे येतील माझे जास्त मोठे नाही.
थोडा वेळ आम्ही इथं थांबलो आणि छान छान फोटोज काढले सगळ्यांनी, ग्रुप फोटो काढले आम्ही, मस्त मस्त व्हिडिओ घेतले मैत्रिणींनी आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो रिटर्न जाण्यासाठी. घेऊ का?
मागे बघा पडशील. समोर समोर. टाटा करा. हॅलो का ग? टाटा करा हो. अरे वा, मस्त.
आणि हा व्हिडिओ स्पेशल काकांनी घेतलेला आहे आणि सगळा व्ह्यू दाखवला आहे. मंदिर कसं आहे, तिथला जो सभामंडप आहे तो कसा आहे, नदी कशी दिसते मंदिराच्या मागून पुढून, असं सगळा पूर्ण व्ह्यू तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसून जाईल. आणि असा होता आजचा हा छानसा व्हिडिओ. खूप छान दिवस गेला आजचा. आणि तुम्हाला पण सगळ्यांना पुन्हा एकदा मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.